आता पाहूयात एक सविस्तर बातमी.
अल्पवयीन मुलीच्या आत्महत्येप्रकरणी तब्बल 9 महिन्यांपासून अटकेत असलेल्या पिता पुत्रांना घटनास्थळी सापडलेल्या सुसाईड नोट अर्थात चिठ्ठीनं न्याय मिळवून दिला. मुंबई उच्च न्यायालयाच्या कोल्हापूर सर्किट बेंचनं रामसिंग धनीवाले आणि संतोष धनीवाले या पिता पुत्रांची जामिनावर मुक्तता करण्याचे आदेश दिले. धनीवाले पिता पुत्र हे अल्पवयीन मुलीला दमदाटी देत होते आणि त्या दमदाटीला कंटाळून त्या अल्पवयीन मुलीनं गळफास घेऊन आत्महत्या केली, असा आरोप त्या अल्पवयीन मुलीच्या वडिलांनी पोलीस स्टेशनमध्ये दाखल केलेल्या फिर्यादीत केला होता. यानंतर पोलिसांनी पंचनामा करताना मुलीनं लिहिलेली सुसाईड नोट त्यांना आढळून आली. ती पोलिसांनी जप्त केली. पोलिसांनी धनीवाले पितापुत्रांना अटक केली आणि त्यांचा जामीन अर्ज सोलापूर सेशन्स कोर्टानं नामंजूर केल्यानंतर दोन्ही आरोपींनी ॲडव्होकेट जयदीप माने यांच्यामार्फत उच्च न्यायालयात जामीन अर्ज दाखल केला होता. या अर्जाची सुनावणी मुंबई उच्च न्यायालयाच्या कोल्हापूर सर्किट बेंचचे न्यायमूर्ती शिवकुमार डिगे यांच्या समोर झाली. जामीन अर्जाच्या सुनावणी दरम्यान आरोपीचे वकील ॲडव्होकेट जयदीप माने यांनी न्यायालयाच्या निदर्शनास आणून दिलं की मयत मुलीनं लिहिलेल्या सुसाईड नोटमध्ये आरोपीच्या नावाचा उल्लेख नाही. केवळ पूर्व वैमनस्यातून तिच्या वडिलांनी धनीवाले पितापुत्रांना खोटेपणानं गुंतवलं आहे. आत्महत्येच्या प्रकरणात छळाचा पुरावा असणं जरुरीचं असतं. या प्रकरणातील मयताच्या सुसाईड नोटमध्ये आरोपींच्या नावाचा उल्लेख नाही. याची दखल घेऊन न्यायमूर्तींनी धनीवाले पितापुत्रांची जामिनावर मुक्तता करण्याचे आदेश दिले. या प्रकरणी उच्च न्यायालयात आरोपीतर्फे ॲडव्होकेट जयदीप माने तर सरकारतर्फे ॲडव्होकेट PP Devkar यांनी काम पाहिलं.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.